देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. छेनी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुळ कैसा, तेथे जडमुळ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करतो. आता आजचं प्रबोधन आहे सत्संग. सत्संग म्हणजे काय, सत्संग कशाला म्हणायचं आणि कुठं घडतो, कसा घडतो. आता हा प्रश्न पडला नारद मुनींना. नारद मुनी गेले भगवान विष्णूंकडे आणि त्यांनी विचारलं की देवा, सत्संग कशाला म्हणायचं? सारखं सत्संग सत्संग माझ्या कानावर शब्द पडतात, मला काही त्याचा अर्थ माहीत नाही, सांगता का तुम्ही? भगवान विष्णू थोडंसं हसले आणि त्यांनी सांगितलं, ठीक आहे, तुम्ही काय करा, समोर नारद मुनीला सांगितलं, समोर जो कीटक दिसतोय की नाही त्या कीटकाच्या मागे जा. त्यांना आश्चर्य वाटलं, मी तुम्हाला प्रश्न विचारतोय तुम्ही कीटकाच्या मागे मला धावायला काय सांगताय? जावा तरी तुम्ही, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर तिथं कळेल. कीटकाच्या मागे धावत जातात. कीटका पुढं नारद मुनी मागे, कीटक पुढं नारद मुनी मागे, असं करत करत शेवटी कीटक जातो कुठं, नरकापर्यंत जातो. नारद मुनी नरकापर्यंत जातात आणि मग कीटक नारद मुनीकडे मागं वळून बघतो, बघितल्याबरोबर कीटक मरून जातो. अरे बापरे, म्हणजे हे काय असलं, मला उत्तर प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं ना, हा तर मला पाहिल्या पाहिल्या ह्यांनी मानच टाकली, गेलाच हा. ठीक आहे. म्हणजे पुन्हा नारदांकडे विष्णूकडे येतात. नारद मुनीला नारद मुनी सांगतात, अहो देवा, तुम्ही मला त्याचं प्रश्नाचं उत्तर मिळेल म्हणून सांगितलं, मी गेलो तर तो कीटक मरूनच गेला. बरं ठीक आहे म्हणतो, आता तू समोर ते झाड दिसते की नाही, त्या झाडावर एक पोपटाचं छोटंसं पिल्लू आहे, त्या पिल्लाकडे जा, तुला त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. हा जातो, विश्वास, देवानी सांगितलंय ना जायचं. त्या पोपटाच्या पिलाकडं जातात, पिलाकडं असं बघतात, तोपर्यंत पिलाने डोळे त्याच्याकडं पाहिल्यानंतर जे डोळे मिटले ते काय म्हणजे पोपट गेला. त्याला वाटायला हे काय, कीटकही गेला, पोपटही गेला. पुन्हा देवाकडे येतात, अहो देवा काय चाललंय हे, मी ज्याला ज्याला बघतो ते सगळे मरणच पावतायत, मला पापाचे धनी नका करू, तुम्हाला सांगायचं नसेल उत्तर तर सांगू नका, पण माझ्यातनं पाप नको व्हायला. नाही म्हणजे तू त्याची चिंता करू नको, जा. आता कुठं जाऊ, समोर गोठा दिसतो की नाही तुला, त्या गोठ्यामध्ये आत्ताच एक गाय व्यालेली आहे, ते छोटंसं बछडं आहे, त्याच्याकडे जातो, तुला उत्तर मिळेल. देव तिथे जातात, ए सॉरी नारद मुनी तिथे जातात. त्या छोट्याशा कालवडाच्या कानामध्ये विचारतात, सत्संग म्हणजे काय माहिती का रे तुला? सत्संग सत्संग मला तर काहीच माहीत नाही, काय लाभ होतो त्याने? असं त्या पिलाला विचारल्याबरोबर ते बघतं ते लुडकतं, ते तिथंच गेला. आता मात्र त्याला नारद मुनींना भीती वाटायला लागते की मी ज्याच्याकडे जातो ते सगळे मृत पावतायत, काय हे, हे सत्संगाचं काय हेच फळ आहे का, मृत्यू हे फळ आहे का? म्हणून पुन्हा तो एक देवाकडे येतात, देवा काय चाललंय हे, काय सांगताय तुम्ही? आतापर्यंत तिघं गेले, कीटक गेला, पोपट गेला, गाईचं बछडा गेला, आता मला तुम्ही खरं सांगा, सांगायचं नसेल तर सांगू नका, पण मला असलं आता काम देऊ नका. नाही म्हणजे आता तू माझ्यावर विश्वास ठेव आणि तू आता आत्ता तू राजवाड्यात जा, राजकुमार नुकताच आत्ता जन्माला आहे, त्याच्याकडे जा. विचार करतात नारद मुनी की आत्तापर्यंत कीटक गेला, पोपट गेला आणि गाईचं बछडं गेलं, आता जर राजकुमार गेला तर आपलं आपण संकटात सापडू, तिथं काही आपत्ती आली नाही, पण राजकुमार जर गेला तर मग माझं काही मरणाचं खरं नाही, म्हणून ते घाबरतात. देव म्हणतात माझ्यावर विश्वास ठेवायचा.
जातात. आता एवढंसं छोटंसं बाळ नुकतं जन्मलेलं असतं, त्या माझ्या मांडीवर जरा मांडीवर घेतात, त्याचा पापा घ्यायच्या निमित्ताने खाली वागतात आणि त्याच्या कानात विचारतात की सत्संग म्हणजे काय, सत्संग कशाला म्हणायचं? तो चमत्कार घडतो. राजकुमार जोर जोरात हसायला लागतो. हा संत श्रेष्ठ तुम्ही नारद मुनी, तुम्ही तुम्हाला ना आत्तापर्यंत अर्थ कळला नाही सत्संगाचा? नाही रे बाबा, कसा मला कसा कळणार आहे, मी तर शोधतोय, मला सत्संगाचा अर्थ पाहिजे, मला देवाने तुझ्याकडे पाठवले. आणि तो म्हणतो, अहो तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे आलात तेव्हा मी कीटक होतो, तुम्ही मला पाहिलं, मी गेलो, मला पोपटाचा जन्म मिळाला. पुन्हा तुम्ही माझ्याकडे आलात, तुम्ही हाच प्रश्न मला विचारला, मी तेव्हा मान टाकली, मी गेलो. पुन्हा तुम्ही मला, तुमच्यामुळं मला जन्म मिळाला कुठला तिसरा बछड्याचा, गाईच्या पोटी मला जन्म मिळाला, तुम्ही माझ्याकडं आलात, पुन्हा मला पुढचा जन्म मिळाला. कोणता जन्म मिळाला तर सगळ्या देहामध्ये मनुष्य देह हा श्रेष्ठ आहे, तो जन्म आता मिळाला. कीटक मीच होतो, पोपट मीच होतो, गाईचा बछडा पण मीच होतो, आणि आता तर मी मनुष्य देह मला देवाने मनुष्य देह दिला. कशामुळं? तर चार वेळा तुमचा मला सत्संग घडला. तुमच्यासारख्या संत श्रेष्ठांनी माझ्याकडं बघितलं नुसतं, तुमचा सत्संग मला तेवढा क्षणापुरता मिळाला तर माझा मला मनुष्य देह प्राप्त झाला. तेव्हा नारद मुनींनी ऐकलं सगळं हे आणि त्यांना गंमत वाटली की एवढा साधा सत्संग एक क्षणाचा, एक क्षण मी तुमच्याकडे कटाक्षी टाकला तर तुम्ही तुम्हाला लगेच एवढं सगळं चांगलं फळ मिळालं, सत्संग मिळाला. म्हणजे सत्संग कोणापासनं मिळतो बघा. चांगल्या माणसाच्या संगतीत राहिला तर आपल्याला चांगले विचार येतात, आणि दुष्कृत्य करणाऱ्या माणसाच्या तर तुम्ही सत्संग संगतीत राहिलात तर तुमचा पण विचार तसा कनिष्ठ दर्जाचा येतो. म्हणून आपण विचार करायचा की कोणाच्या संगतीत राहायचं. आता त्यांना प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं, कोणाला? नारद मुनींना. आणि सत्संगाचा महिमा पण कळला होता. आता त्यांनी सांगितलं तुमच्यासारख्या संतांचं आम्हाला दर्शन झाल्यामुळं मला हे असा माणूस मनुष्य देह प्राप्त झाला. आता नारायण नारायण म्हणत प्रेमाने म्हणत नारद मुनी कोणाकडे गेले? विष्णूकडे गेले. देवा काय तुमची आघात दिला आहे हो?
आणि समजून सांगण्याची पद्धत तर किती दिव्य आहे म्हणाले. मला उत्तर प्रश्नाचं तुम्ही मला प्रत्यक्ष कृतीतून दिलं. म्हणून जीवन जगताना आपण संगत कोणाची धरायची ही फार महत्वाची गोष्ट आहे. संगत ही चांगल्याचीच धरा. सत्संग कशाला म्हणले? सत्संग, चांगल्याचा संग संग करा, चांगल्याची संगत धरा, म्हणजे आपल्या पण आयुष्यामध्ये सगळं चांगलंच होणार आहे. आता बाबरीच्या झाडा शेजारी जर केळाचं झाड लावलं गेलं तर त्या केळाच्या पानामध्ये काय होतं? काटे टोचतात, त्यामुळं का, का पान फाटून जातं. नंतर या उलट चंदनाच्या झाडाजवळ जर लिंबाचं झाड लावलं तर त्या लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा वास येतो. या म्हणजे ज्याप्रमाणे श्रीरामाच्या सहवासात हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा ठरला. या उलट दुर्योधनाच्या सहवासाने कर्ण सर्वश्रेष्ठ असून सुद्धा त्याचा नाश झाला. म्हणजे संगतीचे आपल्याला परिणाम कळतायत. सत्संग असल्यावर कसं आणि कुसंगत असल्यानंतर कसे त्याचे परिणाम होतात. आपण ज्याच्या सोबत राहतो त्याच्या राहणीचा, त्याच्या वाणीचा आणि त्याच्या विचाराचा प्रभाव आपल्यावर धरायची हे आपण ठरवायचं. स्वामी सांगतातच की चांगल्याच्या संगतीत राहा, म्हणून अशक्य ही शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.